सुरेखा चव्हाण राहणार नागठाणे यांना सातत्याने त्रास देणाऱ्या दळवी यास पाठीशी घालून पन्नास वर्षांपासून व्यवसाय करत असलेले माजी सैनिकाच्या पत्नीस मारहाण करून गाळा पाडणाऱ्या पाठीशी घालत असलेल्या संबंधित सातारा गटविकास अधिकारी बुद्दे व बोरगाव सहाय्यक पोलीस निरीक्षक तेलतुंबडे यांच्या कारभाराची चौकशी करा या मागणीचे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने देण्यात आले आहे. यासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
ही बोरगावमध्ये राहत आहे आणि बोरगावमध्येच तिचं पस्तीस वर्षापासून डंक तसेच पिठाची चक्की असा पद्धतीचा व्यवसायाचा गाळा होता आणि गेल्या दोन वर्षामध्ये तिच्या पती वारल्यानंतर संबंधित जागेवरती तिथल्या धनदांडगे लोकांचा डोळा आला आणि संबंधितांनी तिच्यावरती तिच्या गाळ्यावरती अतिक्रमण करणे, तिची भिंत पाडणे अशा प्रकारचा उचाटप चालू केला. गेल्या चार महिन्यापूर्वी संबंधितांनी जे सी बीच्या साह्याने तिची एक भिंत पाडली. भिंत पाडल्यानंतर रात्रीचा वेळ होता आणि त्यामुळे तिच्या त्या त्याच्या गाळ्यामधलं एक मोटार तसेच दोन सिलेंडर व रोख रक्कम असणारे वीस पंचवीस हजार रुपये असे चोरीला गेले. या संबंधित तिनं संबंधित ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केला, तसेच पोलीस स्टेशन बोरगाव येथे त्याबाबत तक्रार दिली. चार महिन्यापूर्वी पोलिसांनी फक्त पाचशे सहा, पाचशे चार आणि चारशे सत्तावीस म्हणजेच अनधिकृत घुसणे अशा प्रकारचं तक्रार संबंधितांच्या विरोधात घेतली, परंतु संबंधितांवरती दरोड्याचा गुन्हा न दाखल झाल्याने, संबंधितांवरती जबरी चोरीचा गुन्हा न दाखल झाल्यामुळे संबंधितांना जास्त दादागिरी आणि मस्ती केली आणि काल परवा सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंध्येला संबंधितांनी तो गाळा जे सी बी साह्याने चार पाच लोक घेऊन निस्तेनाबूत केला. या बिचारीला कुठल्याही पद्धतीचा पत्रव्यवहार केला नाही, नाही या कुठल्याही प्रकारची ताकीद दिली नाही, नोटीस दिली नाही आणि संबंधितांनी पाडल्या. मग या बिचारीने सव्वीस जानेवारीला आत्मदहनाचा निर्णय घेतला. त्यावेळेस तिथल्या पोलिसांनी तात्पुरत्या स्वरूपात तुमची तक्रार घेतो अशा पद्धतीचे बोलवून गोड बोलून बोरगाव येथे नेले आणि बोरगाव येथे नेल्यानंतर तिला दम टाकला की तू काय शानी झाली का, आम्हाला आमच्या अंगात संघटनेवर घालतील का, कुणाचंही काय ऐकतेस, संबंधित लोक पैशावाले आहेत अशा प्रकारचे बोलून तिला दम टाकला आणि सज्जड दम दिल्यामुळे भयभीत झालेली महिलेला आज रिपब्लिकन पक्ष त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आहे की संबंधित तेलतुंबडेंनी जर गेल्या चार महिन्यापूर्वी संबंधितांवरती योग्य ती कारवाई केली नसती केली असती तर ह्या हा दिवस आला नसता. एकंदरच ही सुरेखा चव्हाण हिचे पती सैन्यामध्ये होते आणि आज माजी सैनिकाच्या विधवा पत्नीवरती आज साताऱ्यामध्ये आत्मदहनाची व इच्छामरणाची तिच्या कुटुंबाला वेळ येते ही अत्यंत शो शोकांतिका आहे. त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आणि एस पी साहेबांना निवेदन देऊन सांगत आहे की या गोष्टीवरती गांभीर्याने विचार करावा की जर माजी सैनिकाच्या पत्नीला जर असुरक्षित वाटावं लागत असेल सातारा जिल्हा तर अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्ष स्वस्थ बसणार नाही. एकंदरच सातारा पंचायत समितीचा जो बी डी ओ आहे मुद्दे साहेब, त्या मुद्देची आणि सा बोरगाव पोलीस स्टेशनचे तेलतुंबडे यांची चौकशी होणं गरजेचं आहे आणि या चौकशीमध्ये निश्चितच काही निष्पन्न होईल आणि हे लोक, हे जे कुटुंब आहे ते उद्ध्वस्त होण्यापासून वाचेल एवढं मात्र निश्चित.